शिल्पा मामल मोरजी जिल्हा पंचायत निवडणूक गोवा फॉरवर्डच्या पक्षातून ना हा निवडणूक लढयता आणि फाटले दहा बारा दिस झाले आमचे एकवीस बूथ असा तिथं हा सगळे करता सध्या डोर टू डोर कम्पेन म्हणजे चालू असा आणि ऑलमोस्ट आमचे कवर हे दहा था, बारा दिसां फाटले आणि जास्त सो म्हणजे मोठं प्रसिद्ध प्रतिसाद असा आणि जास्तशी आमची लेडीज विंग अस तेंच्यानी बऱ्या पैकी म्हाका सपोर्ट केल्लो असा आणि म्हाका दिसता की एक बदल घडप घडपाक जाय त्यानुसार हांव फुडें सरलेले आसा आनी सगळ्यांचो म्हाका सपोर्ट आसा थँक्यू तुमी आतां भाजप सोडल्यात पळय भाजपचे तुमी निश्ठावंत कार्यकर्त्या बरें काम केलां तुमी तेचो परिणाम जातलो ह्या इलेक्शनाक तुमकां कितें दिसता लोक रावतले तुमच्या बरोबर बी जे पी वाले बी लोक रावतले एक व्यक्ती म्हणून हा मांद्रेन मांद्र्यानं म्हणजे आमच्या कॉन्स्टिट्युएन्सीन परिचित असा आणि जास्तशे लोक बदल डिसिजन घेतला तो असा योग्य पण एक बदल सो फाटल्यान असा सर पुढे कशा निवृत्ती जिल्हा पंचायत निवडणुकी आम्ही जर पहिलो जर हिंडिव्ह्युजल लाईन जाती गोवा फॉरवर्ड पार्टीन पहिले फाट पार्टी लाईन ह्या निवडणुकी घेतला भाग घेतला आणि ना हांव सुद्धा दोन वेळेचा जिल्हा पंचायत मेंबर हो पहिली जे पक्षाचे चिन्ह वगैरे नसले गोंयांत जेन्ना स्थापन झाले जिल्हा पंचायतच्या दुसऱ्या पासून हा जिल्हा पंचायतीच्या आसा आनी सगळं कंटिन्युअस दोन वेळाचेर आसा काळांतरात दोन हजार पंधरा नंतर मागीर हे पार्टी चिन्ह येले पण म्हाका याद जाता की पहिल्याच वेळाचेर पार्टी चिन्हाचेर हे भाजपचेच फक्त उमेदवार असले आणि इतर सगळ्या पक्षांनी हे इंडिव्हिज्युअल देतो आता पोपर हे मेळा आणि त्याच्यामुळे ह्यो सगळ्यो वाटाघाटी करता म्हण तडजोड करता टायम गेला घेणार थँक्यू हांगासर तसो पक्ष लॅनअपे तुम्ही इंडिव्ह्यूजे शिल्पाक प्रश्न केलो की रावतले काय इंडिव्हिज्युअल एक टच असल्यामुळे आणि एखादी प्रतिमा उमेदवाराची असल्या कारण त्याच्याबरोबर लोक राहतो हा हा गोवा फॉरवर्ड पार्टी म्हणून आम्ही आज पेडणे तालुक्यातले दोन मतदारसंघात जसं आमचा काँग्रेस पक्षाबरोबर जे बोलणी चालू असते अजूनही चालू असत पण आज मूर्त बरोबर असल्या कारणात नॉमिनेशन फायलींग करून दवरला कारण फाल्या बरोबर लास्ट डे असा सो so, आम्ही धारगळ मतदारसंघ आणि मोरजी मतदारसंघ म्हणून असे आम्ही दोन मतदारसंघात आज उमेदवारी दाखल केल्या धारगडचं आमचा उमेदवार आमचं अनिकेत साळगावकर आणि मोरजीची उमेदवार आमची शिल्पा मामल अशा दोघांचं आम्ही आता नॉमिनेशन फायलींग केलं संपूर्ण गोयभर आम्ही काँग्रेसी बरोबर अलायन्स करताना आम्ही आठ सिटांचं आमचा हे असा पन्नास सिटांसून आठ सीटांनी आम्ही त्यांच्याकडे मागणी दौरलेली जसे दक्षिण आणि उत्तर उत्तरेकसून आम्ही पांच लढे येतो आणि पेडण्यासून आम्ही दोन हे दोन मी तुमच्या समोर आता

कितको वेळ म्हणा कारण लोकांची अपेक्षा असा लोकांची इच्छा असा की आम्ही संघटितपणे वडो देऊ आणि कितके आम्ही ड्रॅक करत होतो वातावरण असं विरोधी गटांना बरं असा पोषक असा आणि काय तुझ्या प्रश्नांक उत्तर ह्याच म्हणते की उशीर जरी झालं ज्या प्रचारा आयच्या दिसापासून आम्हाला दहा एक दीस मेळतो त्या दहा एक दिवसां शक्यतो जिल्हा पंचायतीच्या उमेदवारांना ह्या डोर टू डोर कॅम्पेनिंग करप इज अ मस्ट कारण बहुतेक हे नौके चेहरे असतात खुपशा घरात अपरिचिन असतात त्याच्यामुळे एका उमेदवारात तीन चार तीन चार अशा पंचायती येतात एका उमेदवारांना पाचही पंचायती येतात त्याकन डोर टू डोर कितक्या फास्ट बरोबर हटपतले जसं असेम्ब्लीचं इलेक्शन झाला तसं इलेक्शन हे जायना जो आज आम्ही बघलो जे हवाय तशी मोठी असता अशा भाग ना आता आम्ही विधानसभेच्या निवडणुकीत असतो पण तरी सुद्धा नवखे उमेदवार जरी असले जर तरुण असत उमेदवार हे घराघरां आपला प्रचार पावयतले आणि कुटांग नसली आमच्या बरोबर जे आठच सीटी सगळ्यात मायनॉरिटी सीट आमची असले सगळ्यात आमच्या मातश जास्त सीट आमच्या सुरवातीच्या वाटाकाठी हे रेव्हल्यूशन तरी गोवसले आणि त्याच्या वेळेस काँग्रेस पक्षाला जो प्रोमिनंट पार्टी असलेली असा एक पण आमच्या बरोबर त्यांचा हे झालं सगळं हे असं आता टचाप असला आणि ठरलेले बीन सीट सॉरिंग मग्रेसी बरोबर त्यांची बोलणी जाताना थं काय झालं कारण आम्ही तेथून अपेक्षित नसलो आणि उपस्थित नसलो त्यामुळे आम्हाला बघतो ओके आता दोन्ही उमेदवार काँग्रेसच्या तो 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 मैंगे मैंगे तो तो नमस्कार आताच आम्ही आज दीस आम्ही आताच आम्ही आमची अर्ज वरून दिलेलो असा आमच्या मधी पार्टीचे नॉर्थ गोवा अध्यक्ष दीपक कलांगुळकर असा आमची कॅन्डिडेट शिल्पा मामल आणि तुमच्या सगळ्यांचे स्वागत करता आज सांगपाक एकूच म्हणजे की जिल्हा पंचायत निवडणूक ही वीस आणि आज आम्ही अर्ज दाखल केला ते आता धारगड मतदारसंघात चोवीस दूध येतात सो आम्ही जास्त जास्त दूध आम्ही ऑलरेडी कम्प्लीट केलेले आहात आता दीस कमी ते कवर करतले असे आम्ही आणि लोक सगळे जमले आणि लोकांकडून आम्हाला अपेक्षा आहात की आम्ही बरी मार्जीन घरून आम्ही एक विजय सदस्य हाड बरे बकट करतले लोकांकडल्यानं अपेक्षा करतात